नमस्कार, मी देवेंद्र भंडारे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून, त्याच पद्धतीनं माजी सभागृह नेता, माजी स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. पक्षाचे गेल्या चाळीस वर्ष अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता म्हणून पक्षाची सेवा केलेली आहे आणि सध्या सोलापूर शहर मध्यची विधानसभेची जागा आपला सर्वांचे नेते आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे हे खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर या शहरमध्ये ती जागा रिकामी झालेली आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षाची निष्ठावान सेवा केल्यामुळं आणि पक्षाने देखील मला नगरसेवक, स्थायी समिती चेअरमन, त्याच पद्धतीनं सभागृह नेता, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशा विविध पदावर मला नियुक्ती केलेली आहे. पक्षाने देखील मला भरघोस असं मान सन्मान दिलेला आहे. यंदाच्या या शहर मध्य विधानसभा या ठिकाणी आता काँग्रेस पक्षाकडून मी मागणी केलेली आहे आणि या मागणीसाठी सर्व नगरसेवक, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहेत आणि गेल्या पन्नास वर्षापासून देखील मोची समाजाला अद्याप शहरामध्ये उमेदवारी मिळाली नव्हती. त्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाने माझी या सोलापूर शहर मध्य विधानसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून माझी तिकीट देऊन मला या ठिकाणी नियुक्ती करावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.
पक्षाने संधी समाज
पक्ष जो निर्णय देईल त्या पद्धतीनं मी या ठिकाणी पक्षाबरोबर राहीन.
आज काँग्रेस पक्षाकडे दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभेसाठी इच्छुक फॉर्म नॉमिनेशन आज भरण्यात आला. पण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करत असताना एकोणीसशे सत्त्याण्णव पासून एक नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी नव्याण्णवला आणि दोन हजार चारला उत्तर तालुक्यामधनं मागणी केलेली होती, पण त्यावेळेस तो युतीमध्ये गेल्यामुळं तो राहिला आणि त्यानंतर दोन हजार नऊलाही मागणी केलेली होती, पण त्यावेळेस श्रेष्ठीने आदेश दिला ते पाळून आम्ही आजपर्यंत थांबलेलो आहे. परंतु मी ज्या समाजाकडनं प्रतिनिधित्व करतो, ज्यामध्ये मोची समाजाकडनं, पण आजपर्यंत मोची समाजाला महाराष्ट्रामध्ये कुठेही उमेदवारी मिळालेली नाही. आम्ही श्रेष्ठींना विनंती केलेली की यावेळेस, कारण काँग्रेस पक्षाचं एक धोरण आहे सोशल इंजिनिअरिंगच्या पद्धतीने, की या समाजाला यावेळेस संधी मिळावी अशी आम्ही काँग्रेसकडे या ठिकाणी मागणी करत आहोत.
नाहीच मिळाली.
काय नाही, ते आता कसं आहे, आता आमचं फॉर्म ज्या भरून देत असताना पक्षाने एक प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते त्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे आम्ही पालन करतो.
काय प्रतिज्ञापत्र?
प्रतिज्ञापत्र तो दिलेला आहे की जेणेकरून तुम्ही पक्षाची लॉयलिस्ट राहायला पाहिजे, तो प्रतिज्ञापत्राचं पालन आम्ही करणार.
ठीक आहे.